भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्षांची महायुती विरुद्ध देशातली सर्वसामान्य जनता, जी महागाईनं होरपळली, बेरोजगारीनं त्रासली आहे, जिथे सर्वसामान्य शेतकरी नाडला गेला, युवकांच्या स्वप्नांची राख रांगोळी झाली आहे, ही सर्वसामान्य जनता एक निर्णय घेऊन या निवडणुकीत उतरली हे स्पष्ट दिसतंय. अजून माझं कोणाशी काही बोलणं झालेलं नाही, मलाही आपल्या माध्यमातूनच ही बातमी समजली आणि हा वंचित बहुजन आघाडीचा अंतर्गत निर्णय आहे, त्यामुळे कुठल्याही लोकशाहीमध्ये कोणत्याही पक्षाच्या निर्णयाचा हा नक्कीच आपण सन्मान हा केला गेला पाहिजे. माझं अजून कोणाशी बोलणं झालेलं नाहीये, त्यामुळे येणाऱ्या काळात काय भूमिका ही वंचित बहुजन आघाडीकडून आणि त्यांचे नेते आदरणीय प्रकाशजी आंबेडकर यांच्याकडून घेतली जाते हे पाहणं औत्सुक्याचं आहे.
दुपारी 4 वाजल्यापासनं आज आम्ही सर्वजण shirur मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आणि आत्ताचे उमेदवार आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब, त्याचबरोबर आमचे बाळासाहेब शिवरकरजी आहेत, इथले नगरसेवक आमचे स्थानिक बंडूतात्या गायकवाड आहेत, पूजाताई कोदरे आहेत आणि तिन्ही पक्षाचे अध्यक्ष, पदाधिकारी वगैरे सर्वजण आम्ही आजपासनं प्रचाराला सुरुवात या ठिकाणी केलेली आहे. खरं तर अत्यंत उत्साहाचं वातावरण या मतदारसंघामध्ये संपूर्ण ठिकाणी पाहायला मिळतं आहे आणि हे पाहत असताना आज तरी या hadapsar मतदारसंघातनं निश्चित रूपानं 50 ते 60 हजार मताची आघाडी आम्ही amol kolhe साहेबांना दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, हा निराधार करूनच आम्ही आजच्या याला सुरुवात केलेली आहे.